तर हाय गाईज, तर नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी आहे Chetan Mhatre, Chetan Mhatre ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आम्ही जाणार आहे फार्म हाऊसला. तर दादा घेऊन चालले फार्म हाऊसला आणि खूप दिवसामध्ये आज ब्लॉग येतोय. तर आपला होलीचा ब्लॉग आला नाही, धुलंदनचा आला नाही आणि थोडा कारण होता आणि त्यामुळे ब्लॉग आला नाही आपला. आणि आज चालले फार्म हाऊसला दिवसामध्ये आम्ही आणि सर्वांचा ग्रुप आहे आणि गावाचे पोरं आहेत आणि मस्त आता फुल एन्जॉय करायचा आज. आणि अजून कपडे काय अजून चॉईस नाही अजून. इकडे मम्मीने घेतले आणि कपडे काढून दिले मला. इकडं बघा आता कुठला घालायचा आहे त्यातून चॉईस करता आणि मग घालतो दुसरा कपडा आणि निघतो फार्म हाऊसला. गाई आता आम्ही निघालो आहे देवेंद्र आणि मी, आमची बाईक सवारी आहे. आम्ही बाईकवर आलो आहे आणि दादा गेले गाडीमध्ये आणि दुसरी दोन गाड्या म्हणजे आम्ही बाईक सवारी. तुला काय डायरेक्ट फार्म हाऊस गेले भेटतो. गाडी चालवा विजय थोडा डायरेक्ट फार्म हाऊस गेले भेटू आपण. फायनल निघलो आम्ही आणि वडोली क्रॉस केली. आता फार्म हाऊससाठी निघले आम्ही आणि आम्ही बाईक आहे देवेंद्र आणि मी आणि दादा एक कारमध्ये आहेत. बाईक पाहू शकतो तुम्ही, बाईक सवारी. आम्हाला जायचं आहे उसाटणे गावामध्ये. उसाटणे गावामध्ये दादाचं फार्म हाऊस आहे मित्राचं. चालू आहे आम्ही. हे पाहू शकतात गाडीवर एन्जॉय करतो, मस्त मजा करत आम्ही दोघं चाललोय. हा फायनल पोचलोय ट्रॅव्हलिंग करून फार्म हाऊसला. एक फार्म हाऊस दाखवतो तुम्हाला, पाहू शकतात हेच फार्म हाऊस ना साईडून पाहू शकतात. त्या साईडला पूर्ण असं गार्डन आहे. काही ज्या साईडला आहे फार्म हाऊस. जाऊ आपण आतमध्ये. हो गाईच कसं फार्म हाऊस आहे. त्या साईडला आहे स्विमिंग पूल. इथं फोटोशूट चालूच झाला लगेच. कोण फोटो काढताय ना इथे फोटोशूट पण चालू आहे बघा इथं बघ फोटोशूट चालू आहे. जय बाई. इकडे बघा स्विमिंग पूल किती मोठा आहे. काय गिटार वाटतं गिटार आहे काय गिटार वाजवायचा त्या गिटारला. या फार्म हाऊस बघा किती छान आहे. तर तुम्हाला बाहेरून दाखवलं फार्म हाऊस. आता आतमध्ये जातो आणि आतमध्ये जातो लाईक दाखव तुम्हाला आतून कसं आहे बाहेर छान आहे तो पण दाखवतो. काही पाहू शकता तुम्ही, हेच पाहू शकता किती छान आहे. या साईडला आहे किचन. किचनमध्ये बस सुशान आहे, सुशान खूप आता सुशान आमचा सुशान क बनवशी आज केव्हा स्टॉक रेडी येईल सगळा बघा. आणि स्टॉक येईल सगळा. साईडला आहे बाथरूम, साईडला आहे बेडरूम, बेड आहे.
पूर्ण असा जायचं तर वरती जातो, या साईडून वरती रस्ता आहे ना, वरून दाखवतो तुम्हाला कसा व्ह्यू आहे. हीच वरतून पाहू शकता तुम्ही, वरती याच्या खालूपेक्षा भारी आहे. अक्षर या साईडला पूर्ण आणि या साईडला गॅलरी आहे, गॅलरीमधून आपण व्ह्यू पाहूयात. हो गाईस, वरून किती छान व्ह्यू आहे. काय इथून उडी मारायची का? इथून उडी मारायची का? इथून उडी मार तू, इथून पिशा, इथून उडी मार. हे बघ भावेन, काजू उर्फ काजू, काजू चष्मा नाही आणला मी नाही. आणि बाई चष्मा मागता फोटो काढा, चष्मा भेटणार ना. व्ह्यू पाहू शकता तुम्ही. इकडं आहे बेडरूम, इथं आहे एक बेडरूम आणि या साईडला एक बेडरूम. काहीच बेड बघा कसा गोलवाला आहे. या साईडला असं सिद्ध्या केस सेटअप करायला लागला की.
कामच कर.
इथं मग आईचं बघ आरसा कसला भारी छोटासा, अलमारी पूर्ण ही. वरती टेरेस झाल्या मी टाकीवर डायरेक्ट टाकीला तुम्हाला व्ह्यू दाखवतो. इकडं आहे उसाटणे गाव, या साईडला पूर्ण. गाईज वरतून व्ह्यू बघा. या साईडला पूर्ण असं गार्डन आहे. या साईडला मलंगगड आपला, श्री मलंगगड. काय बघ फोटोशूट चालू आहे व्हिडिओ. या अंगावर स्वत पण केली आहे इथं. ए ओढ रे. ए ए एकदा आम्ही जातात पाण्यात, गौऱ्या घेऊन जाता, गौऱ्या बाई आता पहिला मला गौऱ्या ढकलला, आता गौऱ्याला मी ढकलणार आहो. आणि देवी शेड्या बघ, टी शर्ट कारला तयार आहे बाई, एखादी उऱ्या मारल्या बघ. हे बघ, सगळे टी शर्ट गर्दी, गप्पा गप्पा गप्पा. ए मारा वाडा उऱ्या. गाईस फार्माचा व्ह्यू आहे ना पूर्ण डेंजर आहे. आता गौऱ्याची बारी, आता गौऱ्याची बारी. ए आणायला धरा गौऱ्याला. ए मारा उऱ्या कायला या मारा. स्विमिंग पूल मध्ये निघलोय, टी शर्ट घातली. बघूया किचनमध्ये आपल्या काय बनतोय. हे सुशांत दिसतोय आपल्याला. सुशांत भाई आपला केएफसी कबर केएफसी कर केएफसी पीस गाईस पाहू शकतात किती छान बनवलंय.
आजचा मालक असा नाही रे हो, सुशांत भोईर आमचा जेवण बनवणारा. इकडे बघा, इथे बघा, हे बघ, इकडे बघा काय आहे लगेच. हे बघ, एक इकडून हे दोन गिरायका थांबले, दोन दोन गिरायका थांबले केएफसी साठी. काही पाहू शकतात त्या साईडला ऑइल फ्राय चिकन. हे पण सुशांत भोईरने बनवलंय. त्यांचं टेन्शन नाही, टेन्शन नाही काहीच. इकडं चिकन आहे आता बाकी अंडी उकडून खायला, रेड चिकन.
आवरा आवरा आवरा, त्याला कोणी बिल त्याला 500 रुपये लगेच कडे कडे.
जो गौऱ्याचं नेहमी आवरलेलं असतं. हावरं बघू शकता, इथं अंडी दिली आणि पाण्याशी आलं बाहेर ना लगेच जोर घेतले.
बघ ना काय समजतं का काही ना?
हा. हे सिद्धाला तर काहीच अक्कल नाही, जरी तसं वारले फक्त.
हे बोलतो यो.
मग ह्यो गौरे एक हावरा बरोबर रे, हावरा हावरा.
मस्त गोल गौरी खातो. तुम्ही तर कधी बघितलाच नसेल.
हाय.
गौरी एक घासा खायो.
चौपट.
गरम आहे का तरी पण खाऊन ना. गरम आहे का? असं टाकूया.
सुधरा रे सुधरा.
तर काय पाणी यायचं भाई नाही याचे. अरे.
व्हिडिओ चालू करा ना. हा. चालू.
चालू आहे ना गाडी.
आता निघलोय फार्म हाऊस वरून, रेव्हेंद्र शेटला जायचंय कामावर. त्यामुळे आता आम्ही लवकर निघलोय. सर्व मागेच आहेत, येतील नंतर मागून. तर देवदत्तच्या बरोबर गेलो होतो म्हणून मी पण निघालो लवकरच. भावाला आपल्या राखण्यासाठी मी पण होते तिकडं. भाऊस राखणार ना पण निघलोय लगेच. भावाला आपल्या राखणार लवकर येत, पण कसं नको डोक्याला ताप, आपण जोडीला जोडीला जायचं सगळं. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वांना बाय बाय.